जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातील मुरमाडी येथून. खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या हस्ते मुरमाडी येथे अभ्यासिका बांधकामाचे भूमिपूजन. खासदार स्थानिक विकास निधी अंतर्गत गडचिरोली तालुक्यातील मुरमाडी येथे मंजूर करण्यात आलेल्या अभ्यासिकाच्या बांधकामाचे भूमिपूजन गडचिरोली लो चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे, जिल्हा उपाध्यक्ष नेताजी गावतुरे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल कोठारे, अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष रजनीकांत मोडघरे, स भोगेश्वर कोडाप, उपसरपंच यशवंत डोईजड, ग्रामसेविका विजया आत्राम आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षणाचे उंच ध्येय गाठा, सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचे विद्यार्थ्यांना आवाहन. गडचिरोली नगरपरिषद शाळेतील इंटरॲक्टिव्ह पॅनलचे लोकार्पण सोहळा संपन्न. गडचिरोली नगर परिषदेच्या दहा शाळांमध्ये प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेतून अत्याधुनिक डिजिटल व पायाभूत सुविधा बसवून त्यांना पूर्णपणे डिजिटल बनवण्यात आले असून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या सुविधेचा लोकार्पणाचा सोहळा महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते पार पडला. यावेळी गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, मुख्याध्यापक सुधीर गोहने, शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात मतचोरीविरोधात मशाल व कॅन्डल मार्चचा विशाल मोर्चा. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून यंत्रणेचा गैरवापर करत मतदार यादीत मोठ्या प्रमाणात फेरबदल व घोटाळे केले आहे आणि मताची चोरी करून गैरमार्गाने सत्ता मिळवली आहे. हा प्रकार फक्त राजकीय कपट असून लोकशाहीवर थेट हल्ला आहे. काँग्रेस पक्षाने या मतचोरीचा सातत्याने पर्दाफाश केला असून जनतेसमोर ठोस पुरावे सुद्धा दिले आहे. या आशय घेऊन गडचिरोली येथील जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयापासून ते इंदिरा गांधी चौकापर्यंत हा कॅन्डल व मशाल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर पाटील पोरेटी, भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव विश्वजित कोवासे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा अधिवक्त्या कविताताई मोहरकर यांच्यासह शेकडो काँग्रेस कार्यकर्ते या कॅन्डल व मशाल मार्चमध्ये सामील झाले होते. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील नगरपरिषद सांस्कृतिक भवन येथे आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांचा जनता दरबार. या जनता दरबारामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या मांडावे, त्याचे निराकरण तत्काळ करण्यात येईल असे यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी प्रसिद्धीपत्रकातून जाहीर केले आहे. गडचिरोली शहरानजीकच्या वाकडी येथील गोंडवाना सैनिकी विद्यालयात अहेरी विधानसभाचे आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्यदिनी गडचिरोली नजीक वाकडी येथील गोंडवाना सैनिकी विद्यालय येथे माजी मंत्री तथा अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली येथील जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाला आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी दिली भेट. या महोत्सवाला आमदार रामदासजी मसराम यांनी विशेष उपस्थिती लावून विविध प्रकारच्या रानभाज्याची पाहणी केली. यावेळी.